स्वागत आहे तुमचे SHIGHRATA'S KITCHENमध्ये.
आज मी गव्हाच्या पिठापासून अतिशय हेल्दी पौष्टिक लाडू तयार केलेले आहेत आणि हे लाडू खायला खुसखुशीत लागतात, शिवाय खाताना चिटकत देखील नाहीत. अगदी पेढ्यासारखा मऊसूत आणि तितकाच खमंग देखील लागतो. या लाडूमध्ये गुळाचा वापर केल्यामुळे तुम्ही विचार न करता अगदी दोन किंवा तीन देखील लाडू आरामात खाऊ शकता. दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, ते चाळून घेतलेले आहे आणि आता दोन ते तीन चमचे साजूक तूप घालून अर्धी वाटी रवा घातलेला आहे. रवा जाड किंवा बारीक कोणताही चालेल. तर इथे मी रवा घालून मंद आचेवर तुपामध्ये खमंग किंवा लालसर होईपर्यंत हा रवा भाजून घेतलेला आहे. आणि हे जे लाडू आहेत लो फ्लेमवर सर्व प्रोसेस करायची आहे. भरपूर तूप घालून रवा मस्त फुलेपर्यंत अगदी सोनेरी कलरवर भाजून घेतलेला आहे आणि मस्त फुललेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आता यामध्ये लगेच हे गव्हाचे चाळलेले पीठ आहे ते घालून घ्यायचे आहे आणि जाड बुडाची कढई घ्यायची आहे, म्हणजे पीठ अजिबात खाली तळाला चिटकत नाही किंवा करपत नाही. आणि गॅसची फ्लेम पहा अगदी लो आहे आणि खूप जाड ही कढई आहे आणि हलक्या हलक्या हाताने आपल्याला तळापासून हे पीठ आहे ते हलवत राहायचे आहे. आणि दोन वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी रवा आहे आणि त्यासाठी म मी इथे पाऊण वाटी तुपाचा वापर केलेला आहे. तूप एकदम घालायचं नाही, अगदी जसजसं आपण भाजत जाऊ तसतसं आपल्याला हे तूप एखादा एखादा चमचा घालत आपल्याला पीठ खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आपण ज्या पद्धतीने बेसनाचा लाडू करतो त्याच पद्धतीची ही प्रोसेस आहे. जसजसं आपण तूप घालत जाऊ तसतसं पीठ हे व्यवस्थित आपल्याला हलवता देखील येणार आहे, गोळा होणार नाही. आणि सुक्कं पीठ किंवा कमी तुपातलं पीठ लवकर लवकर भाजलं जातं, तसं जास्त एकदम तूप घातलं तुम्ही तर ते पटपट भाजलं जाणार नाही. आणि जितकं तुम्ही हे पीठ भाजाल व्यवस्थित तेवढाच लाडू तुमचा टेस्टी आणि खमंग होणार आहे, खुसखुशीत होणार आहे. या गोष्टी लक्षात घ्या. आणि पहा अगदी पंधरा मिनिटात हा कलर पिठाचा चेंज झालेला आहे. पंधरा मिनिट झालं मी या पद्धतीने मी भाजून घेत आहे. कुठेही पीठ आपल्याला करपू द्यायचं नाही, नाहीतर लाडवाला करपट वास येऊ शकतो. लालसर असं पीठ भाजून झालेलं आहे. थंड होईपर्यंत आता मी इथे थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, थोडेसे बदाम आणि पंपकिन सीड्स घेतलेले आहेत. ते एका मिक्सी जारमध्ये एक चालू बंद चालू बंद स्थितीमध्ये या पद्धतीने बारीक करून घेतलेले आहेत. आता इथे गूळ आहे ते या पद्धतीने मी चिरून घेत आहे.
दोन वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी रवा आहे, तर त्यासाठी एक वाटी मी चिरलेला गूळ वापरत आहे. आणि गूळ पहा मस्त असा काळपट कलरचा गूळ घेतलेला आहे आणि ज्या वाटीने गव्हाचे पीठ घेतले आहे त्याच वाटीने गूळ घेतलेला आहे. आणि पीठ आता मस्तपैकी थंड झालेले आहे आणि कलर काय सुरेख आलेला आहे पाहू शकता. तळाला आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं आपल्याला गव्हाचं भाजलेलं पीठ घालून घ्यायचं आहे, मध्ये गूळ घालायचा आहे. या प्रोसेसनी काय होणार आहे तर गूळ खाली चिटकत नाही. सुरुवातीला जर गूळ घातला तर सगळं चिकट होऊन जाईल. तर या पद्धतीने आधी पीठ घालून घ्यायचं आहे, नंतर गूळ घालायचा आहे, त्याच्यावर परत अजून थोडंसं भाजलेलं पीठ घालायचं आहे आणि हे मिक्सी जारमध्ये फिरवून घ्यायचं आहे. पहा या पद्धतीने. याने काय होणार आहे, आपला वेळ वाचणार आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने पिठामध्ये गूळ पटकन मिक्स होणार आहे आणि मस्त ओलसर असं त्याचं टेक्स्चर येणार आहे. खूप चांगल्या पद्धतीने सर्व मिश्रण हे एकजीव आपलं होतं. अगदी एका मिनिटात आपली ही प्रोसेस होते. हाताने जर आपण कालवत बसलो तर खूप वेळ जातो या प्रोसेसला. तर ह्या ट्रिकने तुम्ही लाडू केले तर अगदी तुमचे वीस ते पंचवीस मिनिटात तुमचा लाडू तयार होणार आहे. तर आता यामध्ये मी विलायची पूड घातलेली आहे आणि आपले ड्रायफ्रूटचे जी पावडर केलेली होती तीसुद्धा यामध्ये घातलेली आहे. पावडर आहे ती जास्त आपल्याला खूप बारीक करायची नाही, थोडेसे दाताखाली ड्रायफ्रूट आले लाडू खाताना खूप खूप छान लागतात आणि लाडूसुद्धा दिसायला सुरेख दिसतो. तर आता वेल वेलची पूड आणि ड्रायफ्रूट घातलेले आहेत, तर या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता ड्रायफ्रूट आपण मिक्सर जारमध्येच घातले असते तर एकदम बारीक होऊन गेले असते, म्हणून मी या स्टेपला ड्रायफ्रूट घातलेले आहेत. थोडंसं मिश्रण घेऊन मिडियम आकाराचे या पद्धतीने लाडू बांधून घेत आहे. किती लाडू पटकन वळायला जातो, काय सुरेख लाडू दिसत आहे, कलर तर काय अप्रतिम आलेला आहे. आता या पद्धतीने सर्व लाडू हे बांधून घेते आणि मस्तपैकी लाडूचा सुगंध सुटलेला आहे. खूप खमंग असं पीठ भाजण्यात आलेलं आहे, त्यामुळे लाडू अतिशय खायला टेस्टी झालेला आहे, खुसखुशीत झालेला आहे. पेढ्यासारखा मऊसूत लाडू तुम्ही येणाऱ्या गणपती बाप्पाला हा प्रसाद म्हणून नक्की तयार करा आणि वर्षभर म्हटलं तरीसुद्धा हा लाडू तुम्ही करू शकणार आहात. खूप कमी साहित्य आणि खूप कमी वेळेत लाडू तयार होतो. नक्की करून पहा कसे झाले आहेत लाडू, मला नक्की सांगा. लाईक कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. शिवाय ड्रायफ्रूट आणि मुगाचे लाडूसुद्धा चॅनलवर आहेत, ते देखील पहा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.